Muramba या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करते tasty spicy South Indian sambar masala. आता हा सांबार मसाला आज मी करते ते 4 जणांना सांबार होईल, तयार होईल अशा तऱ्हेनं मसाला करणार आहे. त्याच्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट दाखवणार आहे ते दाखवते तुम्हाला मी नंतर. पण आज मी करणार आहे तो मसाला तुम्ही भरणीसाठी जर करायचा असेल, तो भरून ठेवायचा असेल, तुम्हाला नंतर वापरायचा असेल तरी तुम्ही करू शकता. आजचं मी जे प्रमाण दाखवणार आहे ते 4 जणांचं सांबार होईल एवढं दाखवणार आहे, पण त्याच्या प्रमाणामध्ये तुम्ही वाढवून तो मसाला भरणीसाठी करू शकता. आणि तो मसाला काचेच्या घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये, कोरड्या झालेल्या काचेच्या बरणीमध्ये तो फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकता. तो साधारण 6 महिनेपर्यंत चांगला राहतो आणि जेव्हा आपल्याला वापरायचा असेल तेव्हा तुम्ही तो वापरू शकता. अशा तऱ्हेने मी आज दाखवते सांबार मसाला. आता त्याच्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहे ते प्रथम बघूया. इथे मी घेतले धने, हे 2 टीस्पून आहेत, जिरे हे पण 2 टीस्पून आहेत, नंतर 2 टीस्पून चण्याची डाळ घेतली, मग घेतली आहे 1 टीस्पून उडदाची डाळ, 1 टीस्पून मेथी, 1 टीस्पून हिंग, मग 1 टीस्पून मिरे, अख्खी मिरी, आणि इथे थोडासा कढीपत्ता घेतला आहे आणि 7-8 लाल कोरड्या मिरच्या घेतल्या, सुक्या मिरच्या म्हणतो ना त्या घेतल्या. आता हे थोडंसं आहे मेथी दाणा, हा मेथी दाणा थोड्याशा तेलावरती खमंग परतून घ्यायचा, मग हिंग परतून घ्यायचा आहे तेलावरती थोडंसं आणि मिरे तेलावरती परतून घ्यायचे. बाकीचं सगळं तुम्ही साधं कोरडं परतून घ्यायचं आहे खमंग असं, हे पण सगळं कोरडं परतून घ्यायचं आहे. याची सगळी बारीक पावडर एक थंड झालं की बारीक एकत्र करायचं आणि बारीक पावडर मिक्सरमधनं करायची, म्हणजे मग हा मसाला तयार होईल आपला. हे बघा, सुका मिरची आणि कढीपत्ता चांगलं कुरकुरीत हेस्तोवर मंद गॅसवरती करून घेतलं आहे, छान झालं आहे बघा. आता हे काढून घेते. मिरच्यांची डेखं आहेत ना ती आपण दळताना काढून टाकायची आणि हा सगळा मसाला हा गार करायचा आधी 10 मिनटं. हे बघा, दरेक मसाला लाल होईस्तोवर परत मेथीसुद्धा खमंग परतली, मिरे डाळीचा खमंग परतले आहेत, धने जिरे आणि हे सगळं. तर हे थंड करायचं, याच्यात हे देखा काढून घेते, थंड करायचं, मिक्सरमधनं बारीक पावडर करायची त्याची. हा मसाला मी आत्ता पुरेसा ताजा ताजा 4 जणांचा सांबार होईल एवढ्या प्रमाणात केलेला आहे. हे बघा, आता थंड झालं आहे सगळं भाजलेलं. आता मिक्सरच्या जारमध्ये टाकते आणि बारीक वाटून घेते.
आहा, काय मस्त सुगंध येतोय. हा, सुंदर येतोय एकदम मस्त. तर काढून घेते हा मी. खूपच सुंदर सुगंध येतोय. कलर पण किती छान आलाय बघा. आता साठवणीचा तुम्ही करून ठेवू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचं प्रमाण देईन तुम्हाला, त्याच्या प्रमाणात करून ठेवायचा. फ्रीजमध्ये 6 महिने चांगला राहतो तो. आता सांबार मसाला तर केला आहे, आता ह्याच्या पुढचे काय करायचं तर सांबार. आता मी सांबार पण करते, तुम्हाला दाखवतो कसा लागतं ते सांबार मसाला घालून सांबार, ते आपण बघू. हे बघा, सांबार मसाला तयार आहे. आता ह्या सांबार मसाल्यापासून मी आता सांबार बनवते आहे. तर सांबारासाठी काय लाल मिरच्या लागणार आहेत फोडणीला, मग कांदा लागणार आहे, टमॅटो घेतला आहे एक बाऊल, आणि भाज्या लागतात. आता माझ्याकडे अवेलेबल आहेत भाज्या, त्या घालणार आहे. लाल भोपळा, नंतर बटाटा आणि वांगी घेतलीत मी. कांदा टमॅटो आहेच. आणखीन हा मसाला घालणार त्याच्यावर. आणि मुख्य इन्ग्रेडियंट लागणार आहे आपल्याला शिजलेली डाळ. आणि मग शेवटी आपल्याला चवीला चिंच आणि गूळ तर घालणार आहे नंतर, झाल्यानंतर मग उकळून घ्यायचं सांबार. आता मी त्याची फोडणी करते. हे बघा, मोहरी तडतडली आहे. आता हिंग टाकते, कढीपत्त्याची पानं, मेथी दाणा टाकायचा असतो पण मी नाही टाकला यात. एक चमचाभर हळद, हळद व्यवस्थित टाकावी लागते त्याच्यात, हळदीचा स्वाद फार छान येतो. आता त्याच्यामध्ये मिरच्या आणि कांदा बारीक केला आहे गॅस, परतून घ्यायचा. मग टमॅटो घालायचा आणि या भाज्या घालायच्या. भाज्यांमध्ये याच्यामध्ये सांबारमध्ये ते लोकं पुष्कळच ह्याच्या शेंगा घालतात, शेवगाच्या, भोपळा, दुधी, बरेच पदार्थ घालतात, पण शेवग्याच्या शेंगा मात्र हमखास असतात. पण माझ्याकडे आज नाही आहेत म्हणून मी नाही घातलेलं आहे. परतून घेते चांगला कांदा. हे बघा, सांबार छान उकळून तयार आहे. आता त्याच्यामध्ये या लाल मिरच्या मगाशी मी देठट काढून ठेवली आहे, मगाशी नव्हती काढली, काढून आता टाकते वरती आणि थोडीशी कोथिंबीर टाकते. तर बघ, सुगंध तर मस्तच येतो आहे छान. आता हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आणि मग आपण प्लेटिंग करूया.
बघा, घरगुती मी सांबार मसाला बनवला होता, तुम्हाला दाखवला कसा केला आहे तो. हा सांबार मसाला वापरून मी सांबार केलं आहे, सगळ्या भाज्या बिज्या करून घालून. आणि हे सांबार हे केलं आहे म्हणून त्याच्याबरोबर खायला मी इडल्या केल्या आहे, नंतर साऊथ इंडियन चटणी केली आहे, उत्तप्पा केला आहे आणि चटणी केली आहे. तर साऊथ इंडियन प्लॅटर सगळं तयार आहे. आता मी सांबार याच्यात सर्व करते. हा मसाला माझा कसा झाला आहे, तो कसा मी वापरला आहे ते नीट तुम्ही बघितलंच असेल. ते नीट मला कळवा कसा झाला आहे तो, तुम्हाला कसा वाटतो तो. आधी मी सर्व करते आता सांबार. बघा, थोडंसं कोथिंबीर घालून त्याला गार्निशिंग केलं आहे. तयार आहे सांबार मसाल्यापासून बनवलेलं, फ्रेश सांबार मसाल्यापासून बनवलेलं सांबार आणि इडली चटणी आणि उत्तप्पा आणि चटणी सगळं तयार आहे. आता शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांना तो पाठवा, फॉरवर्ड करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.